तेहतीस हजार तीनशे पंचावन्न सभासद संख्या असलेल्या दि नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेनं सहकार क्षेत्रात आपला एक स्वतंत्र नावलौकिक प्राप्त केलाय. महिलांनी महिलांसाठी त्यांच्या आर्थिक उत्थानासाठी सुरू केलेल्या या बँकेनं पन्नाशी ओलांडली असून सचोटी आणि पारदर्शक कारभार या बळावर बँकेनं सभासदांचा विश्वास जिंकलाय. अकरा शाखांच्या माध्यमातून आधुनिक आणि तांत्रिक बदल स्वीकारत दि नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेनं स्पर्धात्मक वातावरणाशी जुळवून घेत आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. या पार्श्वभूमीवर महिला सहकारी बँकेची बावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा परशुराम साईखेडकर नाट्यगृहाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षा नाहिद मुजाहिद शेख यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैठकीस उपाध्यक्षा अनुसया दोंदे, संचालिका मधुबाला भोरे, मीना बेनके, कोकिळा वाघ, पुष्पलता उदावंत, पुष्पा देवरे, ज्योती पारख, ताराबाई राऊत आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर बँकेच्या दिवंगत अध्यक्षा शशिकलाताई अहिरे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अहवालातील विषयांचे वाचन केले. अहवालातील विषयांवर साधक बाधक चर्चा होऊन सर्व विषयांना एकमतानं मंजुरी देण्यात आली. त्यात इतिवृत्त कायम करणे, आर्थिक वर्षाचा अंदाजपत्रकास मंजुरी देणे, याचबरोबर त्र्यंबकेश्वर येथे नव्यानं शाखा सुरू करण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्यात आली. संचालिका पुष्पलता उदावंत यांनी याविषयी माहिती दिली आहे.
नमस्कार. महिला सहकारी बँकेची आज बावन्नावी विशेष सर्वसाधारण सभा अतिशय आनंदात अशी पार पडली. बँकेच्या अनेक योजना आहेत, त्या महिलांना सांगितल्या गेल्या आणि अहवालमध्ये सुद्धा दिल्या. त्या महिलांनी आमच्याशी संपर्क साधावा. ओ टी एसची स्कीम आलेली आहे, ती सुद्धा महिलांना आत्ताच सांगितली. आणि यापुढे आम्ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी एक नवीन शाखा उघडण्याचा आमचा मानस आहे. त्याला सभासदांनी मंजुरी दिली आहे आणि त्यानंतर थोड्याच दिवसात आम्ही तिकडे आर बी आयकडे पाठवून याची मंजुरी मिळाली की त्या ठिकाणी आम्ही नवीन शाखा सुरुवात करणार आहे, कारण त्या ठिकाणी आमचे भरपूर सभासद आहेत. या ठिकाणी महिला बँकेने जरी डिव्हिडंड दिला नाही, परंतु महिला बँकेने दरवर्षी महिलांना काहीतरी गिफ्ट त्या स्वरूपात देते. आपल्याला आर बी आयने सांगितलं म्हणून आपण देत नाही, परंतु गिफ्ट या स्वरूपात देतो. महिलांनी महिलांसाठी चालवलेली हे बँक अतिशय चांगली अशी चाललेली आहे. यात अण्णा अण्णासाहेब पाटीलची स्कीम आहे, महिलांसाठी काम करणाऱ्या महिलांसाठी, उद्योजकांसाठी आई योजना आहे, अनेक अशा योजना आलेल्या आहे. परंतु सर्व महिलांनी जर बँकेत संपर्क साधला तर त्यांना या सर्व गोष्टीचं आकलन होईल आणि आपली बँक अजून झपाट्याने पुढे जाईल, त्यात शंका नाही.
सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अध्यक्षा नाहिद मुजाहिद शेख यांनी सर्व सदस्यांचे आभार मानताना त्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी बँक प्रयत्नशील राहील अशी ग्वाही दिली.
नासिक जिला महिला सहकारी बैंक को बावन साल पूरे हो गए हैं. आज तक जो सब सभासद, डायरेक्टर्स और जो भी स्टाफ है, सबने जो बैंक का साथ दिया है, उसके लिए मैं सब सबका शुक्रिया अदा करती हूँ और उम्मीद करती हूँ कि आगे भी सब लोग साथ में मिलकर काम करेंगे.
सभेत संचालिका शोभा बोडके, शशिकला भवर, सरोज धुमने, मनीषा बागुल, कामिनी दोंदे, मुक्ताबाई रायते, प्रेमलता जुन्नरे, शोभा सोनवणे, संपदा सावकार, ॲडव्होकेट लीना शेख, कर्मचारी प्रतिनिधी चंदर पाडवी, अजय पांधारकर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.